आपल्या संस्कृतीने आपल्याला खूप मोठी गोष्ट सांगितली, ती म्हणजे क्षमा प्रार्थना. कळत न कळत जर आपण कुणालाही दुखावलं असेल, जाणते अजाणतेपणे काही चुका झाल्या असतील, तर आपलं शास्त्र असं म्हणतं की रोज रात्री झोपण्यापूर्वी ईश्वर प्रणिधान कन्फेस करा, क्षमा मागा, क्षमा करा आणि ते सगळं श्रीकृष्णार्पणमस्तू म्हणा आणि सोडा. म्हणजे काय, तुमचं डोकं शांत करा, सगळं शून्य करा आणि मग झोपी जा. विचार करा ना, किती शांत झोप लागेल. आपण नाही नाही ते ओझं घेऊन झोपतो आणि ते ओझं घेऊनच उठतो. झोपेमध्ये सगळ्यात जास्त रिकव्हरी होत असते शरीराची, पण आपलं डोकं चालूच असतं, ते ओझं तसंच असतं. म्हणून ते ओझं सांगितलंय की परमेश्वराच्या पायावर सोपवा. किती सोपं आहे खरं तर. अशा छोट्या छोट्या गोष्टी ह्या उपचारांदरम्यान आम्ही रुग्णांना सांगत असतो. विचार कसा करा. अडचणी असतात, प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात, पण त्या अडचणीवर मात कशी करायची याचा विचार. आता माझं काही खरं नाही म्हटलं तर तुमची ताकद जाणार आहे, तुमचे पाय लटलटणार आहेत. मग सावरकरांना आठवा, मग म्हणा नाही, मला यातनं पार व्हायचंय, मला यातनं पार व्हायचंय म्हटलं की आली ना शक्ती. प्रत्येकाने मनाशी आठवून बघा, कधीतरी एखादी गोष्ट आपल्याला करायचीच असते, ठरवलेलं असतं आपण की इथे जायचं, याला भेटायचं किंवा अमुक अमुक करायचं. कितीही अडचणी येऊ देत, थांबतो का आपण? जेव्हा मनाने पक्क केलंय की मला हे करायचंच आहे, सगळ्या अडचणी धुडकावून लावतो की नाही आपण, मार्ग काढतो आपण आणि ते करतोच. कारण ठाम आहोत ना आपण. ठाम असल्यामुळे ती ताकद युनिव्हर्स तुम्हाला देत आहे.